रात्रीचा 1 वाजलेला असतो. अक्षय आणि त्याची बायको त्याच्या बेडरूममध्ये आरामशीर झोपलेले असतात आणि अचानक अक्षयच्या कानावर एक आवाज येतो. आवाज असा असतो की जसं कोणी खलबत्त्यामध्ये काहीतरी जोरजोरात कुटतंय. दन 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 अशा प्रकारचा आवाज. अक्षयची झोप उडते. अक्षय उठून बेडवर बसतो आणि विचार करतो, आपल्या घरामध्ये असा खलबत्ताच नाहीये ज्या खलबत्त्याचा इतका मोठा आवाज येईल. असे खलबत्ते तर कधीचे विलुप्त झालेत. या पिढीमध्ये असा खलबत्ता होणं शक्यच नाहीये आणि अशी कोणती वस्तूही नाहीये ज्या वस्तूने एवढा मोठा आवाज येईल. आणि त्यातल्या त्यात बाहेर एवढा मोठा पाऊस चालू, नेमकाच पावसाळा लागला होता आणि पावसाळ्यामधली पहिली झड लागली होती, त्यामुळं 2-3 दिवस झाले पाणी उघडत नव्हता आणि मिनिटा मिनिटाला आकाशामध्ये विजांचा कडकडाट होत होता. अक्षयला कळालं नाही की हा आवाज नेमका येतोय कुठून. अक्षयला नंतर वाटलं की कदाचित काही चोर चोरी करण्याच्या विचाराने आपल्या घराचं भिताड तर फोडत नाहीत ना. तो विचार करून अक्षय उठतो आणि साईडला एका कोपऱ्यामध्ये असलेला रॉड उचलतो, आपल्या हातामध्ये घेतो आणि खाली येतो आणि सगळीकडे बघतो तर सगळं काही शांत असतं, कुणीच नसतं. पण आवाज मात्र आत्ता पण अक्षयच्या कानावर यायलेला असतो. आता अक्षयची जी रूम आहे ती रूम दुसऱ्या मजल्यावर होती आणि अक्षयच्या पहिल्या मजल्यावर hall, kitchen room, toilet, bathroom आणि देवघर असं होतं. अक्षय हातामध्ये रॉड घेऊन त्या आवाजाकडे जाऊ लागला. आवाज देवघरामधून येत होता. अक्षय देवघराचा दरवाजा उघडतो, बघतो तर मधात काहीच नसतं, सगळं क्लिअर असतं. ना कुठले चोरं असतात, ना कुठला खलबत्ता असतो, ना कोणी कुटणारा त्या खलबत्त्यामध्ये असतं. अक्षयला वाटतं की हा आपला भास असेल, कारण की 2-3 दिवस झाले झड चालू आहे, पाऊस चालू आहे, त्यामुळं मला घराच्या बाहेर जाणं होईना झालं. आता अक्षय जो होता हा हिंडते फिरतं माणूस होता, त्याला एका जागेवर बसा वाटत नव्हतं. त्याला वाटलं याच कारणामुळं जरासं आपल्याला भास वगैरे झाला असेल. तो आपल्या रूममध्ये जाऊन पुन्हा झोपी जातो. पुन्हा 2-3 मिनिटाच्या नंतर आवाज यायला चालू होतो, मात्र आत्ताचा आवाज त्याच्या बायकोला येतो. अक्षयची बायको उठते, अक्षयला उठवण्याचा प्रयत्न करते, पण अक्षयला वाटतं की मला जसं व्हायला तसं तिला व्हायला. तिला म्हणतो झोपी जा चुपचाप, काही नाही आहे, झोपी जा. त्याची बायको उठते, उठल्याच्या नंतर खाली येते, सगळीकडे बघते, काहीच नसतं, पण आत्ता पण आवाज त्याच्या बायकोला येतच असतो आणि तो आवाज त्याच देवघरामधून येतो. मग त्याची बायको त्या देवघराचा दरवाजा उघडते. जसा दरवाजा उघडला जोरात ओरडते आणि बेहोश होते. तिचं ओरडणं ऐकून अक्षय उठून पळत पळत खाली येतो. बघतो तर बायको बेहोश पडलेली आहे. का पडली आहे ती देवघरात बघते तर सगळं क्लिअर असतं. त्या बायकोच्या तोंडावर पाणी वगैरे मारतो, तिला उठवतो आणि विचारतो की काय झालंय, तू अशी पडलीस का? त्याची बायको म्हणते की अहो एक माणूस बनेलवर या इथं बसला होता, एवढा मोठा खलबत्ता, त्या खलबत्त्यामध्ये तो माणूस एका बाईचं तोंड बांधून तिच्या टोंगळ्यापासून पाय चेंदत होता. खचखच जोर जोरात, सगळ्या रूमने रक्त होतं.
म्हणून मला खूप भीती वाटली आणि मी खाली पडले. अक्षय म्हणतो, काय बोलतीयस ग तू? हां, तो आवाज मात्र मला आला होता, पण असं काय मला दिसलं नाहीये. त्याची बायको म्हणते, अरे अक्षय, माझ्यावर विश्वास कर, एक माणूस बनेलवर त्याच्या बायकोचे हातपाय तोडत होता खलबत्त्यामध्ये, जसं आपण एखादा मेनकापड कसं गोट्याने तोडतो तशा प्रकारे. त्याच्या बायकोच्या त्याने एक पाय आणि दोन हात अलग अलग करून टाकले होते, सगळ्या रूमने रक्त साचलेलं होतं आणि तो राहिलेला अखेरचा पाय तोडू लागला. ते मी बघितलं आणि तो माझ्याकडे बघून हसू लागला. मी चक्कर येऊन पडले, यार माझा विश्वास कर. अक्षय म्हणतो, ओके ओके ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, चल आपण बघू उद्या काय करायचं ते. दोघंही जातात आणि झोपी जातात, पण झोप कुठली येते, सकाळ होण्याची वाट पाहू लागले. सकाळ झाल्याच्या नंतर अक्षय विचारच करू लागला की असं कसं होऊ शकतं, म्हणजे हे थोडा विचित्रच प्रकार वाटत नाही का? आणि त्याची बायको अर्धी आत्ता पण भिलेली असते, जरासं काय खुडखुड वाजलं की ती दचकायची. अक्षय न राहून शेजाऱ्यापाशी जातो आणि त्यांना हा सगळा काही प्रकार सांगतो आणि त्यांना विचारतो की काही इथं मर्डर वगैरे काही अशी प्रॉब्लेम झाली आहे का, की जी भूत पिशाच म्हणजे भूताच्या निगेटिव्ह एनर्जीज वगैरे असतात, अशा काही गोष्टी असू शकतात. त्याचे शेजारी म्हणतात की याची काय आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही, पण दोनदा दोन किरायदार इथं राहून पळून गेले. ज्यावेळेस तुम्ही बांधायच्या अगोदर या जागेवर एक छोटंसं घर होतं ना, त्या घरामध्ये दोनदा किरायदार आले आणि ते पळून गेले. त्यांनी सांगितलंही नाही कशामुळे गेले, काय गेले. त्यांनी जे डिपॉझिट दिलेलं आहे ते डिपॉझिट पण घेतलेलं नाही आहे. आता जो अक्षय आहे, या अक्षयने ती जागा विकत घेऊन त्या जागेवर आपलं चांगलं घर बांधलं होतं. पहिले त्या जागेवर एक छोटंसं घर होतं, ते पाडलं आणि अक्षयने 2-3 मजली त्या जागेवर घर बांधलं होतं. ती जागा होती गावच्या पाटलाची. आता असं म्हणल्याच्या नंतर हा म्हणला की ते पळून का गेले, म्हणजे ठीक आहे जाऊ द्या, त्यांना पळून जाऊ द्या. काही असं काही झालं होतं का की या वर्षांमध्ये इथं काही मर्डर वगैरे, काही भूताभिताचं काही कारस्थान? तर त्याचे शेजारी म्हणतात मर्डर वगैरे, हां 10-12 वर्षाच्या अगोदर एक मर्डर इथं झाला होता आणि तो मर्डर खूपच भयानक होता. आमच्या गावामधला सगळ्यात खतरनाक मर्डर. म्हणजे थोडेफार माणसं काय मरत वगैरे नाही आहेत, शहरामध्ये मरतात, पण सगळ्यात खतरनाक आणि सगळ्यात भयंकर आणि सगळ्यात पहिला आणि सगळ्यात आखरी मर्डर तोच झाला होता. अक्षय म्हणतो कोणता? एक कपल आलं होतं म्हणे राहायला, ते दुसऱ्या गावचं होतं. त्यांनी लव्ह मॅरेज केल्यामुळं त्यांना त्यांच्या गावामधून हकलून दिलं होतं आणि कामाच्या शोधाशोधामध्ये ते कपल इथं येऊन राहिलं होतं. आमच्या गावचा जो पाटील आहे त्या पाटलाच्या कामाला त्या कपलमधला तो मुलगा कामाला राहिला होता. तो काय फारसा शिकलेला नव्हता, त्यामुळे त्याला दुकाना बिकानावर बाजारा बिजारामध्ये काम जमत नव्हतं. त्याला जे काम जमायचं ते काम फक्त शेतामधलंच, त्यामुळे तो त्या पाटलाच्या सालाने राहिला होता. तर सालाने म्हणजे असं की एकदाच साल ठरवायचा, लाख 1.5 लाख, आणि वर्षभरासाठी त्या माणसाचं आपण काम करायचं. अशा प्रकाराला साल असं म्हणतात. त्या मुलाचं नाव माधव असं होतं आणि त्याच्या बायकोचं नाव सुमन असं होतं. एक वर्ष दोघंजणं चांगले राहिले. त्यांच्याकडे बघून असं वाटत होतं लक्ष्मी नारायणाचा जोडा. इतकं प्रेमानं राहत होतं की तसं जोडपं आमच्या गावामध्ये कोणतं आत्तापर्यंत प्रेमानं राहिलं नाही, इतकं प्रेमानं ते जोडपं राहायचं. पण एका वर्षाच्या नंतर अचानक त्या माधवने रात्री 1 वाजता भर पावसाळ्यामध्ये झडीमध्ये त्याच्या बायकोला खलबत्त्यामध्ये कचकच तोडून टाकलं, हात पाय तोडले आणि शेती नेऊन त्या मालकाच्या आखाड्यामध्ये पुरून टाकलं आणि घरी येऊन त्याने स्वतः पण फाशी घेतली. नंतर जेव्हा पोलीस वगैरे आले, त्यांनी पडताळणी वगैरे केली, नंतर लक्षात आले, नंतर कळालं की जो पाटलाचा मुलगा आहे त्या मुलाचं आणि सुमनचं लफडं होतं आणि हे लफडं माधवला समजलं होतं. त्यामुळे माधवने सुमनला मारलं, सुमनचे हातपाय तोडले, तिला पोत्यामध्ये भरलं, बैलगाडीमध्ये टाकून शेतामध्ये घेऊन गेला पडत्या पाण्यामध्ये. आणि अगोदरच त्याने शेतामध्ये पाटलाच्या पोराला हातपाय बांधून ठेवलं होतं. त्याच्यासमोर सुमनचा त्याने गळा कापला आणि नंतर त्याच्या पोराला, पाटलाच्या पोरालाही मारून टाकलं आणि दोघांचं देह एकाच जागेवर पुरलं. आणि नंतर येऊन त्याने या घरामध्ये फाशी घेतली. म्हणजे इथं जे छोटंसं घर होतं ना, त्या घरामध्ये फाशी घेतली. आता ते झाल्याच्या नंतर एका वर्ष त्या घरामध्ये कोणीच राहिलं नाही. पण नंतर 2 किरायदार आले, एका पाठोपाठ एक. ते दोघंही जण पळून गेले. त्यांनी पैसे दिलेले ते वापस पण घेतले नाही, का गेले ते पण सांगितलं नाही. नंतर मग तुम्ही ही जागा विकत घेतली, ते घर पाडलं आणि तुमचं घर बांधलं आणि आज तुम्ही आलायत. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ते जे 2 किरायदार होते ते 2 किरायदार याच दिवसांमध्ये पळून गेले होते. चांगले दिवस राहिले वर्षभर आणि जसे दिवस लागले की याच दिवसामध्ये ते पळून गेले. असं शेजाऱ्याचं ऐकल्याच्या नंतर अक्षय आपल्या घरामध्ये येतो. घरामध्ये आल्याच्या नंतर आपल्या बायकोला सांगतो की असा असा मॅटर आहे आणि असं असं इथं झालं होतं, तर आता आपण काय करायचं आहे. अक्षयची बायको म्हणते की आपल्या घरच्यांना विचारून बघूयात, काही सोल्युशन भेटलं तर भेटलं. दोघेही जण आपापल्या घरी विचारतात आणि दोन्ही कुणीही एकच उत्तर येतं की तुम्ही अंतिम संस्काराची पूजा ठेवा आणि त्यांच्या नावानं पित्र घाला, म्हणजे त्यांना मुक्ती भेटेल. दोघेही जण आपापल्या घरच्यांना बोलवतात ज्या दिवशी पूजा ठेवलेली त्या दिवशी आणि पूजा वगैरे करतात. पूजा वगैरे केल्याच्या नंतर त्यांच्यासोबत अशी प्रॉब्लेम कधीही झाली नाही. 5-6 वर्ष वळेत आज त्या घरामध्ये राहत आहेत. यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा त्यांचा मर्डर झाला, जेव्हा त्यांनी जीव दिला, त्यांचे कोणीही अंतिम संस्कार केला नाही ना पित्र घातले नाही, त्यामुळं त्यांची आत्मा जाग्यावरच राहिली आणि ती रोज ती क्रिया करू लागली, मारणं मरणं मारणं मरणं. आणि जेव्हा त्यांचा अंतिम संस्काराची पूजा झाली त्यावेळेस त्यांची आत्मा मुक्त झाली. असंही होऊ शकतं का?
होऊ शकतं या जगामध्ये असंही होऊ शकतं. बापरे. तर चला, कशी वाटली स्टोरी? स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये.